कट्टर हिंदूवादीवर जर अत्याचार होत असेल तर मुसलमानात राजकारण कुणात गेलं? हिंदू समाज 84% असून जर अत्याचार होत असेल तर आज जाहीर निषेध आहे. राजकारण कुणात गेलं याचा निर्णय नाही राहू दे. आचारसंहितेचा आम्हाला काही देणं घेणं नाही. आज माझ्या बापूवर मार लागलाय. आज एका बापूवर जर मार लागत असेल तर उद्या हिंदू धोक्यात आहे. आज आम्हाला 100% कळाले. त्याच्यासाठी आम्हाला एकच जाणून बुजून करण्यात येईल की आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्ही सगळेजण आज एक कट्टर हिंदू म्हणून एकत्र आहोत आणि त्याच्या
बापू तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
बापू तुम आगे बढ़ो, आपकी बार आपकी बार जय श्री राम, जय श्री राम।
हम तुम्हारे साथ हैं। बापू सरकार, बापू सरकार।
जय हिंदू की बात करेगा। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
पूर्ण महाराष्ट्र सरकारमध्ये हे कट्टर हिंदूवादी सरकार यावं यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि वसमत तालुक्यामधून योगी बापू गुरुपादेश्वर सरकार यांचाच निवडून आणू.
बोलणार आहे, बोलणार आहे।
जे कट्टर हिंदूवादी, जे हिंदूचे आहेत, ते जर बापूच्या विरोधात जात असतील तर आज मी बी सुद्धा एका पक्षाचा बांधील होतो. आज पक्ष कुडात गेला तर मग या बापूवर अत्याचार होत असेल तर हे पक्ष पक्ष कुड्यात गेले. फक्त फक्त आणि फक्त हिंदू, हिंदू.
बापूचा
संन्यासावर हिरवा गुलाल टाकला.
चला, निघा लवकर.